सततच्या पावसाने भुईमुगाच्या शेंगाला खूप प्रमाणात माती आली, कारण 15 तारखेपासून आतापर्यंत एक सतत पाऊस चालू होता आणि त्यामुळे भुईमुग काढणाऱ्या शेतकऱ्यांचे खूप हाल झाले आणि त्याच्यामुळे आमच्या भुईमुगाच्या शेंगाला खूप जास्ती प्रमाणात माती आली. त्याच्यामुळे कुठेतरी एक डोक्यात विचार होता की माती आपल्याला कशा प्रकारे काढता येईल, तर त्यासाठी मी एक नवीन प्रयोग करून पाहिला. हळदीचे जे आपले पॉलिशर आहे त्या पॉलिशरमध्ये मी शेंग घासून माती काढता येईल का हा एक डोक्यात विचार होता आणि तो मी करून पाहिला, तर त्याच्यामध्ये मी सक्सेस झालो मित्रांनो. तर तुम्ही माझ्या समोरच्या या साईडला पाहू शकता की या शेंगाला किती प्रमाणात माती आहे, कारण सतत पाऊस असल्यामुळे सगळ्या शेंगाला मातीच आलेली आहे. आणि या साईडला आम्ही ती शेंग पॉलिशरमधून घोळून घेतली मित्रांनो, तर हिची एक 60-70% माती निघून गेली. त्यामुळे मी आपल्या ग्रुपच्या शेतकऱ्यांना हे करतो की बा तुमच्याकडे जर हळदीचं पॉलिशर असेल तर तुम्ही त्या हळदीच्या पॉलिशरमधून एक 15 मिनिटापर्यंत त्यात शेंगा टाकून जर फिरवल्या तर तुमच्या शेंगाची सर्व माती निघून जाते आणि मार्केटमध्ये तुमच्या शेंगाला चांगला भाव भेटतो. कारण मार्केटमध्ये शेंगाला जर जास्ती प्रमाणात माती असली तर तुमच्या भावातनी खूप मार होतो आणि खरीददार त्याला कट्टेही लावतात. तर त्यासाठी तुम्ही हा जर प्रयोग केला तर खूप फायदेशीर ठरू शकतो मित्रांनो. धन्यवाद.